मुंबई स्वप्नांची नगरी आणि देशाची आर्थिक राजधानी. देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक मुंबईत येतात, राहतात, आपला उदरनिर्वाह चालवतात. याच मुंबईत बाहेरून येऊन मराठी माणसांना जर कोणी हिणवत असेल, तुम्ही मराठी लोक भिकारी आहात, तुमचा वास येतो अशा पद्धतीचं वक्तव्य करत असेल तर तुमचंही रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. बरं, हे सगळं मी का सांगतोय तर याच्या मागेही पार्श्वभूमी आहे. ती पार्श्वभूमी काय ते पण सांगतो. आज सकाळपासूनच माध्यमात एक बातमी चर्चेत आली आहे, ती म्हणजे कल्याणमध्ये गुंड बोलवून एका मराठी कुटुंबाला झालेल्या मारहाणीची. देशमुख असं या कुटुंबाचं नाव आहे. गुरुवारी रात्री एक टोळकं त्यांच्या घरी आलं. अभिजित आणि धीरज हे दोघे भाऊ आहेत. या दोघांनाही टोळक्याकडून लोखंडी रॉडनं बेदम मारहाण झाली. याचा सोशल मीडियावरती व्हिडिओ हा वाऱ्यासारखा व्हायरल झाला. या सर्व प्रकरणावरून राजकीय प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. तर मुंबईत परप्रांतीयांची गुंडगिरी ही वाढत चालली आहे अशा पद्धतीचं चित्र दिसून येतंय. आणि या सर्व घडामोडींमध्ये एका बनावट I A S अधिकाऱ्याचा देखील समावेश असल्याचं समोर आलंय. त्यामुळे हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे, ही मारहाण नेमकी का झाली आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा घेणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय T O D Marathi. कल्याणच्या योगीधाम परिसरात असणाऱ्या अजमेरा हाईट्स या उच्चभ्रू सोसायटीमध्ये गुरुवारी रात्री देशमुख कुटुंबियांना मारहाण करण्यात आली. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे तर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ म्हणजेच एम टी डी सी मध्ये अकाउंटंट मॅनेजरपदी असलेले akhilesh shukla आणि वर्षा कळवीकट्टे हे अजमेरा सोसायटीमध्ये शेजारी शेजारी राहतात. नेहमीप्रमाणे akhilesh shukla यांच्या पत्नी गीता या घराबाहेर देवपूजा करून धूप लावतात. या धुपाचा आपल्याला प्रचंड त्रास होतो, आईलाही धुराचा यामुळे त्रास होतो आणि तीन वर्षांचं बाळही आहे, त्यामुळे आपण धूप लावू नका अशी त्या यांना विनंती करतात. यावरून akhilesh shukla यांच्या पत्नी गीता आणि कळवीकट्टे या कुटुंबामध्ये वाद होतात. एका बाजूला हा वाद सुरू असतो आणि शेजारीच राहणारे अभिजित देशमुख आणि त्यांचे भाऊ धीरज देशमुख हे हा वाद सोडवण्यासाठी मध्ये पडतात. हा वाद इथेच संपला का तर नाही, इथे खऱ्या अर्थाने नव्या वादाला तोंड फुटलं. देशमुख कुटुंबियांनी हा वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी का केली असं म्हणत दहा ते पंधरा गुंडांना बोलावून देशमुख बंधूंना गुरुवारी रात्री गंभीर मारहाण करण्यात आली. यामध्ये आलेल्या टोळक्यातील गुंडांनी लोखंडी रॉडचा देखील मारहाण करताना उपयोग केला. akhilesh shukla जो स्वतःला I A S अधिकारी असल्याची बतावणी करतो आणि रहिवाशांना वेळोवेळी तो धमकवत असतो, अशा देखील प्रकरण आता समोर येत आहेत. तर दुसऱ्या बाजूला खासगी गाडीवर तो आंबर दिवा लावून देखील फिरत असल्याचं समोर आले. हे सर्व प्रकरण एवढ्या पुरतं मर्यादित नाही तर त्यात मराठी आणि परप्रांतीय हा देखील वाद पेटलेला आहे. akhilesh shukla आणि त्याच्या कुटुंबांनी यापूर्वीही अनेकदा मराठी माणसांविषयी अपमानजनक शेरेबाजी केली. तुम्ही मराठी माणसं घाण आहात, तुमचा वास येतो, तुम्ही मांस मच्छी खाणारे आहात, तुमच्यासारखे मराठी माझ्यासारखे माझ्याकडे झाडू मारायला आहेत, अशा पद्धतीने घाणेरड्या पद्धतीत बोलून मराठी माणसांचा अपमान करणारे आणि तेही kalyan जे महाराष्ट्राच्या भूमीत आहे त्या कल्याणमध्ये राहून त्यांनी केलं, या गोष्टीचं खरंच दुःख वाटतं. akhilesh shukla या व्यक्तीबद्दल आता महत्त्वाची माहिती समोर आली आहे.
तुम्ही मासे खाणारी मराठी माणसं घाण भिकारी आहात, तुमचे मराठी मी बाहेर काढतो असं म्हणत गुंडांकडून मराठी माणसाला मारहाण केलेल्या akhilesh shukla याच्याबद्दल जी माहिती समोर आली आहे ती म्हणजे की एम टी डी सी मध्ये तो अकाउंटंट मॅनेजर या पदावरती आहे आणि आपल्या खाजगी गाडीवरती त्याने आंबर दिवा लावून फिरतो. याशिवाय त्याच्या गाडीवर महाराष्ट्र शासन असं लिहिल्याचंही समोर आले आणि सोसायटीतील नागरिकांना आपण I A S अधिकारी असल्याची तो बतावणी करतो. त्याने अनेक वेळा या असं सांगून अरेरावी केलेली आहे आणि वेळोवेळी नागरिकांना धमकावलं देखील आहे. या खोट्या आणि भामट्या अशा akhilesh shuklaला अटक करण्यात यावी अशी मागणी सर्व स्तरातून होते. अर्थात याचे राजकीय पडसाद देखील उमटलेले आहेत. Kalyanमध्ये मराठी माणसाची हत्याच होणार होती. भाजप सरकार सत्तेत आल्यापासून मराठी माणसांवर हल्ले वाढलेत. ज्यांनी शिवसेना फोडली त्यांनी ती मोदी शहा यांच्या हातात दिली. आता हे नामर्द लोक सरकारमध्ये जाऊन बसले असून मुंबईचं आता गुजरातीकरण सुरू झालंय अशी आगपाखड करत खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदे आणि अजित पवारांवर निशाणा साधला.
शिवसेना म्हणून नामर्द लोक आहेत, त्यांना कालच्या Kalyanमधल्या घटनेची वेदना टोचते आहे का?
तर दुसऱ्या बाजूला मंत्री शंभूराज देसाई यांनी मुंबई आणि महाराष्ट्रात मराठी माणसांवर होत असलेले हल्ले हे अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत असा थेट इशारा दिलाय. तर Kalyanमधील मराठी कुटुंबावर झालेला जो हल्ला होता त्याची सरकारने देखील गंभीर दखल घेतली आणि या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येईल आणि मराठी माणसांच्या संरक्षणासाठी शिवसेना भक्कम उभी आहे असा इशाराही देसाई यांनी यावेळी दिला. पण या सर्व घडामोडींवरून आता परप्रांतीयांचा मुद्दा आणि परप्रांतीयांची मुंबईत वाढत असलेली अरेरावी आणि गुंडगिरी ही पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली. याला वेळीच आवर घालण्याची आता गरज निर्माण झाली असं बोललं जाते. परंतु या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रात परप्रांतीयांचं अतिक्रमण खरंच वाढलंय का आणि या सर्व प्रकरणावरती नेमका कसा मार्ग काढा काढला पाहिजे, या सगळ्याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी T O D Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.